सकरोजी. काहीतरी नवीन सुचवा.
Suggest something new.
शत्रूवर हल्ला करा.
Attack the enemy.
आनंदाने जगा.
Live happily.
तुझे विधान सत्य कर.
Prove your statement.
सही करायला नकार दे.
Refuse to sign.
ताजे अन्न खा आणि साधे पाणी प्या.
Eat fresh food and drink plain water.
थोडा वेळ विश्रांती घे.
Rest for a while.
हे पुन्हा एकदा वाच.
Read this once again.
भिंतीला टेकू नका.
Don't lean against the wall.
डोके वर खाली करू नका.
Don't bob your head.
पटकन उडी मारू नका.
Don't bounce quickly.
जास्त गरम पदार्थ खाऊ नको.
Don't eat too much hot food.
गरिबांचा अपमान करू नका.
Don't insult the poor.
गुलामासारखे वागू नका.
Don't behave like slave.
चालत्या गाडीत बसू नका.
Don't board a bus when it's moving.
विषय वाढवू नका.
Don't stretch the matter.
मला विनाकारण त्रास देऊ नका.
Don't trouble me without reason.
फूल तोडू नका.
Don't pluck the flower.
मला रागात आणू नकोस.
Don't get me angry.
टीव्हीचा आवाज कमी करा.
Increase the volume of T V.
भावनाशील होऊ नकोस.
Don't get emotional.
पुस्तके काढा.
Take out the books.
एक मिनिट थांबा.
Wait a minute.
शर्टची गुंडी लावा.
Button up your shirt.
शर्टची गुंडी उघडा.
Unbutton your shirt.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.